नमस्कार मित्रांनो, आज यादगाव येथे मैदान चालू आहे, आदतचं मैदान. आणि बरेच दिवस झालं मैदानामध्ये दिसत नव्हता आपला देव बकासूर. आणि आज बरेच दिवसातून आज आपल्याला मैदानामध्ये दिसला. आणि खूप जण आतुरता बघत होती आपल्या देवाची, नक्की कोणत्या मैदानामध्ये पाहणार आहे, कोणत्या मैदानामध्ये दिसेल. आणि आज फायनली आज आपल्याला बघायला भेटला. आणि आज गटपास झाला का आणि अतिशय गाडी सुंदर पाहिली मित्रांनो. गट क्रमांक 13मध्ये आज आपल्याला आपल्या सर्वांचा लाडका देव बकासूर पाहिजे दिसला. आणि त्याच्याबरोबर गोकुळ मित्रांनो होता वाटतंय, नंदी गोकुळच होता, शेठ गोकुळ शेठ. आणि अतिशय गाडी सुंदर पाहिली. आणि तुम्ही खालचा पण व्हिडिओ बघितला असाल, काय स्पीड लागलंय गाडीला. आणि गाडी खुल्ली अशी गट पास करून गाडी मित्रांनो सेमीसाठी पात्र झाली. बरेच दिवस झालं मैदानामध्ये दिसत नव्हता आणि त्याचं कारण पण तुम्हाला माहिती आहेच मित्रांनो, थोडासा आरामवर ठेवलेला, त्याच्या पोटातून तार निघलेलं तुम्हाला माहिती आहेच, आणि बरंच काहीतरी निघलेलं, काय काय निघलेलं, त्याच्यामुळे आरामवर होता. आणि आज बरेच दिवसातनं आपल्याला मैदानामध्ये दिसला आणि अतिशय टॉपचं स्पीड आज गाडीला लागलं बरं का. गोकुळ शेट पण अतिशय सुंदर पाहिला आणि गाडी खुल्ली अशी गटपास करून गाडी सेमीसाठी पात्र झाली. आज सेमीला फक्त नशिबाने साथ द्यायला पाहिजे, कडे नाही यायला पाहिजे मित्रांनो. खरंच आज मधून आली तर नक्कीच काहीतरी करणार म्हणजे करणार आणि आज नक्कीच गुलाल घेणार आपला देव बरं का. आज सर्वांचा आशीर्वाद आहे, नक्कीच आज आपला देव गुलाल घेईल, फक्त नशिबाने साथ द्यायला पाहिजे. अतिशय गाडीला सुंदर स्पीड लागलं आणि ड्रायव्हर होते वाटते बबलू मित्रांनो, काय त्याच्या होते काहीतरी वाटते, बबलू ड्रायव्हर होते वाटते मित्रांनो, असं वाटते मला, कन्फर्म माहीत नाही ड्रायव्हर कोण होते, बबलूच ड्रायव्हर असतील. तर आज अतिशय गाडीला सुंदर स्पीड लागले बरं का. खरंच आज बकासूर पायथ्या दिसला, खूप भारी वाटलं आज मैदानमध्ये. आणि मैदानमध्ये क्रेज पण इतकी आहे ना, आज बकासूरला पाहण्यासाठी खूप जण आले मैदानामध्ये. आणि लाईव्ह पण बघायला मित्रांनो इतके जण होते ना, खरंच बकासूर म्हणलं की लाईव्हचा मित्रांनो आकडा डबलच होतो. आणि आज आपल्याला बघायला भेटला आणि अतिशय गाडीला सुंदर स्पीड लागलं आणि गाडी गटपासून गाडी सेमीसाठी पात्र झाली. तर दोन्ही पण नंदींचं खूप खूप अभिनंदन, ड्रायव्हरचं पण खूप खूप अभिनंदन. आजच्या मैदानामध्ये दोन्ही पण नंदी अतिशय सुंदर पाहिले आणि गाडी गटपासून गाडी सेमीसाठी पात्र झाली. तर आजचा व्हिडिओ होता मित्रांनो. तर चला, जय महाराष्ट्र, जय शिवराय.